हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता आम आम्हाला रूम घेतला आहे, म्हणजे आमचं होतं काम ते तर तुम्ही बघितलेलंच आहे, पण रुपाली त्यांना पण रूम घ्यायचा आहे आणि त्यांना पण
कमळ मग तुम्ही घ्या टेन्शन ह्या बाजूला तुमचा फ्लोअरच तुमचा.
रेडी पोझिशनमध्ये पाहिजे, त्याच्यामुळं आम्ही हा त्यांना बघण्यासाठी आलो रूम. छान आहे ना?
हो, बरोबर.
मास्टर बेड बघितला?
दाखवला मास्टर. हा बेड पाहिला, हा पाहिला.
एक्स्ट्रा बाथरूम बघ ना.
रुपाली त्यांच्यासाठी रूम बघतोय आम्ही.
असंच राहणार ना दरवाजाला?
हा अगोदर होतोय असं.
आपलं असंच ठेवायला सांगितलं. टॉयलेट आपलं असंच राहणार.
हा ते झाल्यावर आपलं चांगलं दिसेल आहे ना. आता एकदम हे दिसतंय ना, झाल्यावर चांगलं दिसेल.
हा, ते हा फर्स्ट सदोतीस बोलतोय.
अरे बापरे, सदतीस
हम्म. आणि तो बाजूचा आहे ना वन आर के, तो तो पण विक्रीला आहे, विक्रीला आहे.
वन आर के पण आहे. दोन दाखवते मी रुपालीला.
ते मित्रा वीस वीस पर्यंत होईल.
हा पण छान आहे.
हा वन आर के पण आहे ना सर?
बघितलीस?
हम्म.
हा आहे.
हा.
इथं पण टॉयलेट आहे, तिथं पण टॉयलेट.
मास्टर बेड किती पर्यंत बोलतो?
हा सदतीसला.
छत्तीस छत्तीस बोला.
रोड
हॉल पण मोठा आहे,
हो, त्यांना पण
छत्तीस बोला. छत्तीस पस्तीस नाही
नाही बोलत हो.
मास्टर बेड पण आहे, म्हणजे हे
हा पण चांगला आहे,
हा मास्टर बेड आहे.
सुंदर
ते भावाला चांगलं पाहिजे म्हणलं.
करा भावाला दहा वीस दहा वीस हजार
बुकिंग जर करून ठेवलं तरी आपल्याला
काय बोलतो?
आणि सगळे आता चाळीस लाखाच्या
चाळीस पर्यंत
आपल्या बरोबर आता रेट पण वाढला, दहा टक्के रेट
करंट म्हणून वाढणार आहे दहा टक्के.
आता बजेट वाढलंय म्हणून.
आणि चाळीस.
त्यांना भावाला सांगा दहा वीस कमी करा.
आपलं इंग्लिशच असणार ना सर?
हा, आपलं कुठलं असेल?
आपलं बाथरूम
इंग्लिश असेल ना?
इंग्लिश ना? मी मला ते विचारत होते आपले ते हे मुकेश सर, म्हणलं तुम्हाला कुठलं घर आहे पाहिजे?
छान आहे.
मी सांगितलं त्यांना.
इंग्लिश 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 असंच असेल ना?
आणि बाथ रूम मध्ये हे बाथरूम
ते पाहिजे.
भारी आहे रूम.
हा जास्त मोठा आहे.
हा एरिया चांगला वाटतो.
बाल्कनी त्यात कसं बाल्कनी, त्याच्यात बाल्कनी आत घेतली, त्यामुळे हा मोठा गरज आहे.
त्यांनी बाल्कनी आत घ्यावं लागेल आणि याच्यात घ्यायची गरज नाही ऑलरेडी तुम्हाला.
हम्म, एवढी बाल्कनी होती ना ती आज
हा, एवढं.
आणि हा वन आर के
बरोबर.
हा पण असेल ना? हा किती मध्ये सोडला सर?
तेवीस बोलतात, कमी होईल. आणि हा एक जर तुम्ही घेतले ना one R K one B H K, तुमचा फ्लोअर होईल.
हम्म
Three B H K.
हा, डायरेक्ट घ्या म्हणा, म्हणजे भावाला घ्या, पैसे पास होत असेल तर तुमचंच, काय टेन्शन नाही.
हम्म चांगलं आहे. प्रीती त्यांना बरं आहे. हा हा कितीला पडेल?
हा, ते म्हणतात तेवीस कमी होईल याच्यात, म्हणजे बावीस पर्यंत होईल.
तेवीस आहे, कमी होईल.
हम्म हम्म
पण अगोदर बोलू शकत नाही आपण, पण तेवीस ओसी आल्यामुळे थोडं त्यांचं,
हा, बरोबर. समजा दहा लाख रुपये जर कॅश भरली आपण तर आपण थोडं कमी पण करेल.
हां, तर कमी होईल. ओसी आल्यामुळे ओसी आल्यामुळे जरा हे
जरा रेट वाढवतो.
हा पण चांगला आहे बघा.
तुम्ही टॅक्स दिला असताना पन्नास एक लाख असं पण कमी केलं.
इथून पण चांगलं आहे, म्हणजे स्पेस हा मात्र मोकळाच आहे.
हा, ओपनच आहे हा.
हे मोकळंच असणार असं रस्ता नाही.
हम्म.
हा वन आर के.
या इकडे मॅडम.
हा हा
हा चांगला हॉल.
हा आहे वन आर के बघा.
मी त्याला आधीच बोललो होतो, आत ये.
हम्म. बाजूला एकदम
बाजूला लिफ्ट,
हम्म. आणि एका फ्लोअरवर दोनच आहेत, जास्त देतच नाही म्हणून ह्याच बाजूला
रोड रोड पण चांगलं
जिना
हा.
हम्म.
छान आहे.
आणि मी मी काय म्हणतो मॅडम, एका फ्लोअरवर दोनच आहेत, एक वन बी एच के
हा.
ते म्हणतात पूर्ण फ्लोअर तुमचा होणार आहे.
घ्या. हा, फ्लोअर तुमचं होतं, एक वन बी एच के, एक वन आर के घ्या,
हो, तेच ना.
कोण इथं येऊ शकणार नाही.
पूर्ण तुमचं लिफ्ट तुमची सेपरेट
<laughs>
<laughs>
घरासारखं.
प्रत्येक फ्लोअरला दोनच फ्लॅट, झिकझिक नाही कोणाचे, नाही का?
हा हा.
नाही तर बाजूला चार चार पाच.
चांगलं आहे. किती? हा आहे वन आर के, इथे वन आर के आहे आणि हा प्रीती आणि भाऊजींसाठी हा वन आर के चांगला आहे. इथं बघू शकता तुम्ही, एकदम छोटा मस्तक मस्त, छोटक मस्तक मस्त आहे.
चार वगैरे. हा सर.
चला, चांगला आहे भाऊजींसाठी आहे ना, छोट्या भाऊजींसाठी
छोट्या बाजूला.
छान आहे. आणि हा रुपाली त्यांच्यासाठी चांगले सगळे एकदम फ्रेश असे मस्त आहेत. चला, आणि पहिल्याच माळ्यावर आहे ना इथे गॅलरी. चला, चांगलं वाटलं आहे ना ते रूम आहे खाली. बिल्डिंग पण चांगली आहे.
त्याला ओसी पण आले, सगळं झालं.
हे बाहेरचं आहे सगळं व्ह्यूज वगैरे आणि तुम्हाला बिल्डिंग दाखवते मी. ही अशी बिल्डिंग आहे सिंगल आणि चार माळ्याची आहे. छान फ्लॅट आहे त्याच्यामध्ये, तुम्ही आता बघितलं ज्याप्रमाणे. तर प्रीती आणि रुपालीसाठी फ्लॅट बघितले,
आणि असे भेटत नाही हो फ्लॅट.
असे नाही भेटत फ्लॅट.
कसे आहेत नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तुम्हाला कुठे आता मग मी आता जाणार आहे काम मोठं इकडनं.
बाय.